SANGLI शहरातून दुचाकी चोरी करणाऱ्या एका युवकास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने अटक केली. त्याच्याकडून 1,10,000 रुपयांच्या दोन दुचाकी हस्तगत केलेल्या आहेत. हर्षवर्धन रमेश वाघमारे असे संशयिताचे नाव आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकातील पोलीस कर्मचारी सोमनाथ पतंगे यांना SANGLI ते कवठेपिरान रस्त्यावरील समडोळी फाट्याजवळ एक युवक चोरीची दुचाकी विक्रीसाठी घेऊन आला असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी परिसरात सापळा रचला. काही वेळाने एक जण दुचाकीवरून येऊन थांबल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आले. त्यास ताब्यात घेऊन दुचाकी संदर्भात चौकशी केली असता त्याला नीट उत्तरे देण्यात आली नाही. अधिक चौकशीत संशयित हर्षवर्धन वाघमारे याने त्याचे मित्र आर्यन दीपक मुलुंगे आणि ओंकार राजू ऐवळे यांनी काही दिवसांपूर्वी खणभागातून चोरी केल्याचं सांगितलं. तसेच आणखीन एक दुचाकी सांगलीवाडी ते कदमवाडी जाणाऱ्या रस्त्यावरून चोरी केल्याचं सांगितलं. पोलिसांनी सदर दुचाकी देखील हस्तगत केली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.